आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. हुंडा नाही, दिखावा नाही, फक्त भक्ती आणि समर्पणात पार पडला अनोखा विवाह. खंडाळा. परमपूज्य श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपाशीर्वादाने आणि पवित्र सेवेच्या साक्षीने पिंपळाचा वाडा येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात आज दिनांक एकोणतीस जून रोजी एक अनोखा आणि आगळावेगळा विवाह सोहळा उत्साहात पार पडला. कुठलाही हुंडा किंवा दिखावा न करता केवळ भक्ती आणि समर्पणाच्या भावनेतून हा विवाह संपन्न झाला, जो आजूबाजूच्या परिसरात चर्चेचा विषय ठरला आहे. गेल्या सात वर्षांपासून पिंपळाचा वाडा खंडाळा येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात प्रत्येक रविवारी प्रश्नोत्तर विभाग आणि विवाह संदर्भ सेवा नियमितपणे सुरू आहे. याच सेवेच्या माध्यमातून यवतमाळ येथील कुमारी अनुपमा गाडेकर आणि राहता तालुक्यातील वाकडी गावचे दिनेश कोहकडे यांची ओळख झाली. दोघेही विवाह संदर्भातील मार्गदर्शनासाठी या सेवा केंद्रात उपस्थित होते. विशेष म्हणजे या पवित्र ठिकाणी दोघांच्या कुटुंबातील वडीलधाऱ्यांच्या उपस्थितीत स्थळ सुचवण्यात आले. दोन्ही परिवारांनी मनापासून या स्थळाला पसंती दिली आणि अवघ्या काही दिवसांतच विवाहाची तयारी झाली. आज केंद्राच्या जागेतच कुठलाही दिखावा किंवा हुंड्याचा व्यवहार न करता अत्यंत साध्या पण मंगलमय वातावरणात दोघांचा विवाह संपन्न झाला. या विवाह सोहळ्यासाठी दिंडोरी दरबाराच्या याज्ञिकी विभागाचे शास्त्री श्री बाळकृष्ण पांगरकर यांच्या मंत्रोच्चाराने विधी पार पडले. तसेच युवा भागवत कथाकार बाबा महाराज खंडाळकर यांनी विवाह संस्कारांचे महत्त्व आणि यामागील आध्यात्मिक अर्थ स्पष्ट करून उपस्थितांना मार्गदर्शन केले.
स्वामी समर्थ. अ, श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर गुरुकुल पीठाच्या वतीने अ, श्री क्षेत्र खंडाळा केंद्रामध्ये पिंपळाचा वाडा येथे आज विवाह अतिशय अ, विना हुंड्याने कमी खर्चामध्ये संपन्न झालेला आहे. तर विना हुंडा आणि अगदी कमी खर्चामध्ये हा विवाह ज्या परमपूज्य गुरुमाऊलींना अपेक्षित असलेला जे कार्य गुरुकुल पीठाच्या वतीने इथे या खंडाळा केंद्रामध्ये अ, झालेलं आहे. अतिशय शांततेच्या वातावरणामध्ये दोन्हीकडील विवाह परिवाराच्या वतीने शांततेने हा विवाह सुव्यवस्थित झालेला आहे. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या आशीर्वादानं, परमपुरी पूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादानं खंडाळा केंद्र पिंपळाचा वाडा या केंद्रामध्ये गेल्या आठ वर्षापासून प्रश्न उत्तर चालू असतात. या प्रश्न उत्तर सेवेमध्येच आलेल्या प्रश्नांमध्ये अचानक लग्न करण्याचा निर्णय केंद्रामध्ये होऊन वधू आणि वर पक्षाकडील मंडळींनी अचानक निर्णय घेऊन विवाह करण्याचं नियोजन केलं आणि अतिशय शास्त्रोक्त पद्धतीनं हा विवाह संपन्न करण्यात आला.
या विवाहासाठी वर राहता तालुक्यातील वाकडी या गावचे असून दिनेश कोहकडे आणि वधू यवतमाळ जिल्ह्यातील अनुपमा गाडेकर, दोन जिल्ह्यांमधील विवाह स्वामी समर्थ केंद्रानं घडवून आणला. हे स्वामींचा आशीर्वाद आहे. पुढे अशी स्वामींचरणी विनंती करतो, वधूवरांकडून भावी आयुष्य सुखाचे समृद्धीचं जावं, त्यांच्याकडून समाजाची, देशाची, आई वडिलांची आणि स्वामींची सेवा हो, ही स्वामींचरणी प्रार्थना.
या सोहळ्यात केवळ सेवेकरी आणि मोजक्या पाहुण्यांचीच उपस्थिती होती, त्यामुळे विवाहाला एक वेगळाच आध्यात्मिक आणि पवित्र साज चढला होता. परंपरागत विधी, संतांच्या आशीर्वादाने आणि नात्यांच्या सामंजस्याने पार पडलेला हा विवाह सोहळा हेच सिद्ध करतो की विवाह हे केवळ दोन व्यक्तींचे नाही, तर दोन कुटुंबांचे पवित्र बंधन असून ते सेवेच्या ठिकाणी अधिक दृढ होते. या अनोख्या विवाह सोहळ्याने समाजाला एक नवा आदर्श घालून दिला आहे. तिरंगा न्यूजसाठी गौरव डेंगळे, खंडाळा.
अशाच आपल्या परिसरातील नवनवीन घडामोडी पाहण्याकरता आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसंच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा.